पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेल्या भटकती आत्मावरून महाराष्ट्रात वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटतायत. मोदींना उत्तर देताना पवारांनी सांगितलं की हो, मी शेतकरी आणि कामगारांसाठी अस्वस्थ आहे. आता पवारांच्या याच विधानावर बोट ठेवत Narayan Rane यांनी एक मोठं विधान केलंय. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असलेल्या Narayan Rane यांनी शरद पवारांना लक्ष्य केलंय. प्रचार सभांमधून ते पवारांना उलट प्रश्नही विचारताना दिसतायत. नेमकं काय म्हणालेत Narayan Rane पवारांबद्दल, पाहूयात.
शरद पवार आयुष्यात अस्वस्थ झाले असते ना एखाद्या विषयासाठी, 84 वर्ष नाही जगले. हा माणसाला आजकाल हवामानामुळे अस्वस्थ झाला काय 50-55 वर्षात काय हो डॉक्टर मिलिंद अटॅक येतो, माणसं जातात. 84 वर्षात जग इकडे तिकडे वादळ हो, पूर येऊ, काय शरद पवारना काय होत नाही, बिंदास असतात. आणि आमच्या मोदी साहेबांना उत्तर नाही नाही, तुमचं सरकार गेल्याशिवाय माझी अस्वस्थता जाणार, आमचं सरकार जाणार नाही. 400 खासदार येऊन आमचं मेजॉरिटी सरकार, मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार.
Bureau report, Maharashtra news 24.